तर चला आज आपण बनवणार आहोत तांदळाचे खिच्चे पापड. त्यासाठी हे रेशनचे पीठ आहे, तांदळाचे पीठ आहे. यात आता आपण या ग्लासाच्या मापाप्रमाणे मी तुम्हाला मेजरमेंट सांगणार आहे. एक ग्लास पीठ घ्यायचं आहे, तर याच्यासाठी आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा पापडखार घाला घ्यायचा आहे आणि तेवढंच मापाप्रमाणे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी आता एक ग्लास पाणी घेणार आहे. एक ग्लास पाणी आपण उकळत ठेवलं आहे. उकळी आल्यावर आपण याच्यात पीठ वैरून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये जिरी तीळ घातले तरी चालेल. आता पाण्याला उकळी आली आहे, त्याच्यात आता मीठ आणि पापडखार आहे हा एक चमचा तो घालायचा आहे आणि गॅस बंद करून आपण खाली ह्याला ताटामध्ये पीठ शिजवून घ्यायचं आहे. चांगलं एका ताटात ओतून घ्यायचं आहे. हां, हे एक ग्लास पीठ आपण ओतून घेतलं आहे आणि याच्यात आता आपण पीठ कालवूया. तेलाचा एक थेंब याच्यात घालायचा नाही, त्यामुळं तेल घातल्यामुळं काय होतं की काही दिवसांनी पापडांना वास येतो कुबट कुबट, त्यामुळं एक वर्षभर खा छान पापड हे टिकतात. आणि हे उकळत्या पाण्यात आपण हे पीठ वैरून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला आपण वाफ आणायची आहे चाळणीमध्ये. हे पाणी मी सगळं ओतून देणार आहे याच्यामध्ये पिठात. आणि आता हे पीठ सगळं एकजीव करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये आणि याचा गोळा करून घ्यायचा आहे घट्ट. गरम आहे त्यामुळं चमच्यानेच करा. पीठ आहे हे हाताने एकजीव करायचं आहे, त्यामुळे पिठात कुठल्याही प्रकारच्या गाठी गुठळ्या होणार नाहीत आणि पापड लाटतानाही छान एकजीव एकसारखे येतील, एकसारखे मऊ. थोडं ह्याला एक पाच मिनटं परत एकदा चाळणीवर आपण ह्याला मोदक पात्र्याच्या चाळणीमध्ये आपण ह्याला उकडत ठेवायचं आहे वाफेवर, पाच दहा मिनटंच ठेवायचं आहे. पीठ हे आपलं आता एकसारखं, ह्याच्यात कुठेही गाठ्या झालेल्या नाही आहेत. असं एक चाळण घेतलेली आपण आणि त्याच्यावर कॉटनचा कपडा घेतला आहे. आणि आता हे पीठ आपण एक पाच दहा मिनटं चांगलं पीठ शिजलं की पापड्या छान होतात आणि फुलतातही छान. ह्याला एका पातेल्यात आपण दहा पाच दहा मिनटं शिजवून घेऊया. ह्याला आपण आता झाकण लावूया आणि मस्त दहा मिनटं चांगलं उकळून घेऊया. पीठ चांगलं आता उकळून झालेलं आहे, छान सॉफ्ट झालेलं आहे. आणि आपण ह्याला आता एका ताटात चांगलं मर्दून घ्यायचं आहे. परत एकदा आपल्याला ह्याला चांगलं मळून घ्यायचं आहे, त्यामुळं एकसारखं गोळ्या आणि लाटायलाही छान जाईल.
पहा, अशा प्रकारे आपण या पिठाचे गोळे करून घ्यायचे, छोटे छोटे. एक ग्लासाचे भरपूर पापड तयार होतात. एक आपण हा पेपर घेतलेला आहे. पेपरला फक्त थोडंसं असा तेलाचा हात पुसून घ्यायचा आहे, ते जास्त लावायचं नाही आहे. आणि हा गोळा आहे जो पिठाचा, तो याच्यात आपण असा प्रेस करून पापड लाटून घ्यायचा आहे. पहा, पटकन होतात, इझी लाटले जातात आपले हे पापड. छान मस्त दुप्पट तिप्पट हे पापड फुलतात. पहा, मस्तपैकी आपले हे पापड असे लाटले जातात. फक्त छान मर्दून घ्यायचं आहे आणि आपला हा असा मस्त गोल पापड तयार झालेला आहे. याला आपण हवेत पण वाळवू शकतो आणि उन्हामध्ये पण वाळवू शकतो. आता तसाच आपण दुसरा पापड तयार बनवायचा आहे. पहा, आपला एक ग्लास पिठापासून ह्या पन्नास पापड्या तयार झालेल्या आहेत. ते एक पापड तुम्ही तुम्हाला मी तळून दाखव. आपण तेल तापत ठेवलेलं आहे. आपण आता हा पापड तेलात सोडलेला आहे. पहा, मस्तपैकी आपला हा पापड फुललेला आहे. पहा, अजून एक पापड तुम्हाला तळून दाखवते. आणि आपले खिच्चे पापड असे मस्त छान फुलतात. मस्त मोठेचे मोठे पापड होतात. असे हे आपले खिच्चे पापड नक्की ट्राय करून पहा. एकदम मस्त हलके फुलके कुरकुरीत छान पांढरे शुभ्र हे पापड झालेले आहेत. पहा, मी तुम्हाला तळून ते दाखवते. एकदम मस्त खुसखुशीत कुरकुरीत आणि मस्त डबल तिप्पल फुलणारे हे पापड आपले झाले आहेत. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.